नमस्कार मंडळी, माझं नाव विभूती शिंदे आणि तुमचं सर्वांचं श्रेष्ठ महाराष्ट्र चॅनलवर स्वागत आहे. आज आपण आलो आहोत एका फॅशन शोमध्ये. या फॅशन शोमध्ये तुम्हाला भारतीय विवाह संस्कृतीची एक झलक पाहायला मिळेल. या शोमध्ये तुमचं मन हरवेल थेट भारताच्या विविध प्रांतातील लग्न सोहळ्यांमध्ये. या शोमध्ये तुम्हाला दिसेल पारंपरिक पोशाख, वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या आणि दागदागिने. थोडे सेलिब्रिटीजसोबत गप्पा मारू, थोडा ग्लॅमर दिसेल आणि खूप मजा करू. तर हा फॅशन शो आहे तो मनीषा कोलगेंनी आणि रॉयल व्हिजननी आयोजित केला आणि त्याच्यामध्ये तुम्ही अँकरिंग करताय, तर काय वाटतंय, काय बोलाल?
खरं सांगायचं तर एक वेगळा एक्सपिरियन्स आहे, कारण रॅम्प वॉक हा एक वेगळा विषय होतो आणि सोबत परफॉर्मन्स होणं हे एक वेगळं एक युनिटी आपण म्हणतो ना, एक वेगळा बॉन्ड दिसणार आहे या कार्यक्रमामध्ये. कारण फक्त हा रॅम्प वॉक नाही आहे, तर आपले जे इंडियन कल्चर आहे ज्याच्यामध्ये विविध जे लग्न प्रकार आपण पाहतो, मग आपल्या महाराष्ट्रीयन वेडिंग असेल, मुस्लिम वेडिंग असेल किंवा मारवाडी वेडिंग, बेंगॉली, अशा वेगवेगळे फ्लेवर्स आपल्याला ह्या कार्यक्रमात अनुभवायला मिळणार आहे. आणि त्यांची त्यांची जी पद्धती आहे, त्यांच्या प्रकारे लग्न कसे घडतात, कसे होतात त्यांच्या त्यांच्या पद्धतीत, त्यांच्या रीतिरिवाजाप्रमाणे, हे सगळं आपल्याला विथ डान्स परफॉर्मन्सेस बघायला मिळणार आहेत. आणि हे सगळे युनिक कॉन्सेप्ट आहे जो मनीषा कोलगे यांनी आपल्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न नक्कीच केलेला आहे आणि तो नक्कीच सक्सेसफुल होणार आहे. आणि कालिष्का ब्रँडच्या माध्यमातून प्रियंका घारेजींनी छान अशी आभूषणं आपल्या सगळ्या मॉडेल्सना दिलेली आहेत. आणि ह्या मॉडेल्सबद्दल सांगायचं झालं तर हे फक्त मॉडेल्स नाही आहेत, पण TV stars आहेत ज्यांना आपण अनेक मालिका आणि चित्रपटांच्या माध्यमातून बघतो. आज त्यांना ह्या रॅम्प वॉकमध्ये तर बघणार आहोत, पण एक वेगळ्या स्टाईलमध्ये आपल्याला या सगळ्यांना बघायला मिळणार आहे.
तर आपल्यासोबत आज आहेत अपूर्वा नेमळेकर मॅम. खूप सुंदर दिसत आहेत तुम्ही. तुम्ही ख्रिश्चन ब्राईड बनलाय, तुमच्या लुकबद्दल जरा सांगाल?
वेल, लुक खूपच कमाल झालेला आहे आणि मला नेहमी असं वाटायचं की एकदा तरी ख्रिश्चन लुक केला पाहिजे, कारण <laughs> मनीषा आणि मी इतके एक्सपेरिमेंट्स केलेत आत्तापर्यंत. प्रत्येक प्रकारच्या ब्राईडचे लुक्स माझ्यावर तिने एक्सपेरिमेंट केलेत. एवढंच नाही तर आम्ही राधाकृष्णसुद्धा करून झालेलं आहे. 9 काय बरं, गाभाऱ्यातल्या देवींचं सुद्धा आम्ही रूप घेतलेलं आहे. मग फक्त आता ख्रिश्चन वेडिंग राहिलं होतं. या निमित्ताने, या आमच्या रॉयल व्हिजनच्या फॅशन शोच्या निमित्ताने आज मी ख्रिश्चन ब्राईडसुद्धा झाले आणि I am really happy.
Ma'am, since आता आपण लग्नाबद्दल बोलतोय, तर लग्न हे किती महत्त्वाचं आहे किंवा सध्या आत्ताची पिढी सिच्युएशनशिपमध्ये असतात, लग्न तर खूप दूरची लांबची गोष्ट झाली, तर याबद्दल तुम्ही काय बोलाल?
आता तो काय आहे ना, पिढी पिढीचा प्रश्न आहे आणि मुळात ज्याचा त्याचा प्रश्न आहे मला असं वाटतं. पण लग्न हा खूपच उत्तम, म्हणजे I think it's the best institution. पण आता लोक लग्नाकडे दोन वेगळ्या दृष्टिकोनातनं बघतात. एक आहेत, असं मी म्हणेन की एक गट असा आहे ज्यांना pre wedding photoshoot, post wedding photoshoot आणि मस्तपैकी इंस्टाग्रामवरती छान पिक्चर्स काढायचे आणि पोस्ट करायचे. पण या सगळं करताना त्यांना हा विसर पडतो की ह्याच्याबरोबर कमिटमेंटसुद्धा येते. So I don't know how many people are actually keen interested into committing to a certain person. आणि दुसरे असे असतात ज्यांना कधी एकदाच माझ्या आवडत्या व्यक्तीशी किंवा एक जोडीदार आयुष्यात येतो आणि लग्न करावं, अशी एक कॅटेगरी असते. सो या ज्याचा त्याचा प्रश्न आहे, मी परत म्हणेन. फक्त काय आहे की लग्न करताना फक्त चांगली ज्वेलरी, चांगले कपडे, मेकअप, हॉल, डेकॉर एवढंच नका बघू, तर मुळात कमिटमेंट तुम्ही एखाद्याला करू शकता का, तेवढं प्रेम तुम्ही देऊ शकता का, आणि मुळात समोरच्याकडनं ते तुम्हाला मिळणार आहे का, हे आधी नीट तपासून बघा. उगाच उद्याच्या हेडलाईन्सला तुमचं नाव नको.
आपल्यासोबत आहेत पूनम चांदोरकर. तर खूप छान दिसतेस ताई तू. काय तुझ्या आउटफिटबद्दल जरा सांग, कोणाची डिझाईन आहे ही?
Thank you, thank you so much. Hi, मी पूनम चांदोरकर. हे आउटफिट्स आहे राजकुमारी त्यांचं आहे. हे सुंदर आउटफिट्स म्हणजे सुंदर असं त्याला एक ग्लो आणि घातल्यावरच असं एक छान लुक आलेला आहे त्याला. आणि ही सुंदर जी ज्वेलरी ज्याच्यामुळे ह्या आउटफिटला एक खूप सुंदर लुक आला आहे, ती कालिश्का ब्रँडची आहे, प्रियंका घारे यांची असं आहे.
अच्छा, या फॅशन शो इव्हेंटबद्दल काय बोलशील तू? एक विवाह संस्कृतीची झलक आपल्याला, भारतीय विवाह संस्कृतीची झलक दिसते या फॅशन शोमध्ये, काय बोलशील याबद्दल?
ॲक्च्युली आत्ता इथे हे रॉयल व्हिजन यांच्या थ्रू हे जे फॅशन शो इथे मी याच्याला फॅशन शो म्हणणारच नाही, कारण Manisha Kolge एक क्रिएटिव्ह माइंड जिच्याकडे आहे असं म्हणू शकतो. अतिशय चांगली मैत्रीण आहे माझी आणि हा सगळा शो तिने दिग्दर्शित केला आहे. याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रांतातील ब्राईडचं दर्शन, म्हणजे एक वेगवेगळ्या प्रांतातील ब्राईड बघायला मिळेल. आणि आपण असं म्हणू शकतो की याच्यामध्ये लग्नाच्या वेळेला एक सुंदर जो एक अनुभव असतो, आपण म्हणतो ना, इमोशन्स जोडलेल्या असतात. जेव्हा आपण फक्त लग्न करतो तर ते आउटफिट्स त्याला काय महत्त्व असतं आणि किती इमोशन्स जोडलेले असतात ते याच्यातून खरंच सगळ्यांना दिसेल.
की रॉयल व्हिजनच्या नाऱ्या सुंदरा, अरे अशा मिसळतात जशा दुधात शर्करा. त्यामुळे कालिष्का ब्रँडबद्दल मी काही बोलू इच्छित नाही. कालिष्का म्हणजे महाकाली आणि जी सुवर्णाचं पाऊल घेऊन आली अशी महाकाली. त्यामुळे कालिष्का ब्रँडबद्दल जी स्त्री शक्ती इथे बसलेली आहे तिच्याबद्दल मी काय बोलणार, तर ती स्त्री शक्ती प्रत्येक वेळा माझे आभूषण घालून जे सौभाग्याचं लेणं हे करते, त्या कालिष्काबद्दल मी काय बोलणार.
नमस्कार भार्गवी मॅम, तुमचं खूप खूप स्वागत आहे श्रेष्ठ महाराष्ट्र चॅनलवर. मॅम, तुम्ही खूप सुंदर दिसताय.
अरे thank you.
तुमच्या लुकबद्दल कुठल्या ब्राईड तुम्ही म्हणला त्याच्याबद्दल थोडक्यात सांगाल?
तुम्हाला बघून कळलंच असेल की मी साऊथ इंडियन ब्राईड झाले. थोडंसं टचअप बाकी आहे अजून, पण ते साऊथ इंडियन ब्राईड आहे. मला असं वाटतं वेडिंग कल्चरल शो आहे याचा मेन मुद्दा असा असतो की आपल्या देशामध्ये जे वेगवेगळ्या प्रांतात वेगवेगळ्या लग्नाच्या विधीमध्ये वेगवेगळ्या चालींना प्राधान्य दिलं आहे, परंपरेला प्राधान्य दिलं आहे, तिथल्या देशाप्रमाणे, तिथल्या प्रदेशाप्रमाणे, तिथली रंगसंगती. जसं आता तुम्ही बघाल साऊथमध्ये खूप व्हाईट, म्हणजे केरळा साईडला खूप पांढरं आणि असं घातलं जातं, तर महाराष्ट्रीयन लग्नामध्ये हिरवं पिवळं, मामाकडची साडी. तर हे सगळं हळूहळू गोष्टी आपण ना कुठेतरी विसरत चाललो आहे. मॉडर्न होण्याच्या नादामध्ये किंवा या गोष्टींमध्ये आपण आपल्या गोष्टी आपल्या आतनं सुटतायत का काय, पण जेवढे आपण आपल्या मातीशी आणि आपल्या संस्कृतीशी जुळून राहू तितकेच आपण जास्त चांगले माणूस म्हणून जगू. कारण म्हणून संस्कृती असते तुम्हाला माणूस म्हणून जगण्यासाठी. लग्न ही त्यातली खूप महत्त्वाची संस्था आहे. त्याच्यामध्ये नटणं मुरडणं तर आहे, पण प्रत्येक दागिन्याला एक अर्थ आहे. प्रत्येक दागिन्यामागे ते का घालावं, का नाही घालावं, कोणी घालावं, कोणी नाही घालावं, ह्याचं एक सायन्स आहे असं प्रूव्ह केलं आहे. तर मला असं वाटतं हे सगळे प्रकार आम्ही आज वेडिंग शोमधनं दाखवणार आहोत की जसं मगाशी आम्ही रिहर्सल करताना बघितलं की महाराष्ट्रीयन लग्नाच्या विधीमध्ये कान पिळण्याचा विधी दाखवला आहे, तर का केला जातो, कशासाठी असतो, पंजाबी वेडिंगमध्ये काय महत्त्वाचं आहे. लग्न ही नुसती मजा मस्ती हे तर आहेच, पण त्याचबरोबरीने आपले संस्कार आणि आपली संस्कृती पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवण्यासाठी हा खूप महत्त्वाचा शो आहे असं मला वाटतं.
मॅम, जसं तुम्ही बोला लग्न ही महत्त्वाची संस्था आहे एक, आणि पूर्वी लोक लगेच सेटल व्हायचीत लग्न करून, पण आत्ताची जी पिढी आहे ती करिअरवर, सेल्फ ग्रोथवर, इंडिव्हिज्युअल फ्रीडमला जास्त प्राधान्य देते. तर काय बोलाल तुम्ही ह्याच्याबद्दल?
ते खूप गरजेचं आहेच, पण त्याचबरोबरीने मी मगाशी म्हटलं तसं ते करता करता नाविन्याची जोड घेता घेता तुम्हाला तुमची कास सोडायची नाही आणि तुमची नाळ तोडायची नाही आहे. तर मला असं वाटतं नाविन्याबरोबर आपली नाळ टिकवून ठेवणंही तेवढंच गरजेचं आहे.
नमस्कार प्रिया मॅम, श्रेष्ठ महाराष्ट्र चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत.
नमस्कार.
मनीषा कोलगेंनी आणि रॉयल व्हिजननी हे भारतीय विवाह संस्कृतीचं एक झलक या फॅशन शोच्या माध्यमातून आपल्याला दाखवत आहेत, याच्याबद्दल काय बोलाल तुम्ही?
वेगळं वाटलं काहीतरी. नेहमी वेगवेगळ्या फॅशन शोमध्ये वेगवेगळ्या गोष्टी घडत असतात. मी खूप फॅशन शोना जजेस म्हणून पण राहिलेले आहे. पण प्रियांका घारे ही माझी खूप जवळची मैत्रीण आहे आणि तिची ज्वेलरी ही फार बघण्यासारखी असते. फार खूप वेगळ्या वेगळ्या व्हरायटीज तिच्याकडे आहेत आणि आज मनीषा आणखीन प्रियांका दोघी मिळून हे करता आहेत आणि याशिवाय रॉयल व्हिजन पण आहे बरोबर. छान वाटतं. एक मला असं वाटतं की मला वाटतं सगळ्या प्रांतातल्या नववधू इथे असणार आहेत आणि बऱ्याचशा सेलिब्रिटीज पण त्याच्यामध्ये परफॉर्म करत आहेत. तर मला असं वाटलं ही एक ट्रीट असेल छान.
आता आपण भारतीय विवाह संस्कृतीबद्दल बोलतोयच, तर आताच्या काळात सिच्युएशनशिप्स, कॅज्युअल लव्ह आणि मॉडर्न लव्हचा काळ चालू आहे, ह्याच्यामध्ये ट्रेडिशनल मॅरेज कुठेतरी हरवत आहे का? काय वाटतं तुम्हाला, काय बोलाल?
हो, ऑफकोर्स. कारण एक तर पंगत मी खूप मिस करते. पण त्याचबरोबर आजकाल जे प्री वेडिंग शूट असतं किंवा जे काही खूप खूप म्हणजे सुरुवातीला काही गोष्टी छान वाटल्या, पण आता त्याचा ना ज्या पद्धतीने ते केलं जातं ना, ते फार असं विचित्र वाटतं मला की की खूप म्हणजे फिल्म्सचा एक पगडा लोकांच्या मनावरती आहे, त्या पद्धतीने ते करायचा प्रयत्न करतात. खूप कौतुकास्पद पण काही काही गोष्टी वाटतात की खूप वेगळे वेगळे प्रयत्न केले जातात, पण काही काही असे विचित्र आणि इतकं ऑड असतात काही काही गोष्टी की असं वाटतं की आपण आपलं जे कल्चर आहे त्या कल्चरला सोडून काही गोष्टी केल्या जातात. त्यामुळे ते असं मला फार खटकतात म्हणजे त्या गोष्टी. पण ठीक आहे, आता बदललं आहे सगळं, त्यामुळे ते एक्सेप्ट करणं गरजेचं आहे. पण मला इन जनरल वेडिंग आपलं हे महाराष्ट्रीयन पद्धतीचं जे लग्न असतं ते फार आवडतं आणि मी एन्जॉय करते त्या सगळ्या.
नमस्कार प्रियंका मॅम, कुठल्या ब्राईड तुम्ही म्हटलात, आज खूप सुंदर दिसताय.
नमस्कार. Thank you. आज मी पंजाबी ब्राईड बनले आहे. फर्स्ट टाईम बनले आणि खूप छान आउटफिट आहे, ज्वेलरी आहे आणि खरंच छान वाटतंय. खूप हेवी आहे पण छान आहे. <laughs>
या फॅशन शोबद्दल काय बोलाल तुम्ही?
हा फॅशन शो म्हणजे आपला लग्न सोहळा आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये अविभाज्य घटक आहे लग्न म्हणजे, आणि त्याचा हा इतका भव्यदिव्य शो बनवला आहे मनीषा कोलगे आणि रॉयल व्हिजन यांनी आणि मी खूप एक्सायटेड आहे.
नमस्कार, खूप छान दिसतीयस तू. काय बनली आहेस, कुणाची डिझाईन घातली आहे, जरा सांगशील याच्याबद्दल?
ऑफकोर्स सगळ्यांनाच हे बघितल्यानंतर लक्षात आलं असेल की हा महाराष्ट्रीयन पारंपरिक आपला लुक आहे. लग्नाच्या वेळेला पण सगळ्याच तो तयार होतो. तर हा पारंपरिक लुक आहे लग्नाचा, जो राजकुमारी यांचा आहे आणि खूप सुंदर प्रियंका मनीषा मॅम त्यांच्या टीमनी मला रेडी केलं आहे. सो एकंदरीतच मला हा लुक खूप आवडला आहे आणि बऱ्यापैकी मला माझ्या डोक्यात जसं होतं तसा आहे हा लुक. सो मला आवडला आहे आणि माझी खात्री आहे प्रेक्षकांनाही तो आवडत असावा.
तुझ्या जोडीदारात तू काय गुण असायला हवेत असं वाटतं तुला?
मी नाही विचार केला आहे, आता फक्त मी काम करते, सो मी अजिबात त्याचा काही विचार नाही केला आहे.
तरी पण एक दोन असे काहीतरी.
मेन तर हेच असेल, आता या क्षेत्रात काम करते त्याच्यामुळे मेन तर हेच असेल की समजून घेणारा असेल, कारण की बऱ्यापैकी जणांना माहिती आहे जे या क्षेत्रात काम करतात ते 13 तास 14 तास शूट असतं, कधी कधी एक लांब लोकेशन असतं कुठे, सो कधी पॅकअप लेट होतं, कधी शिफ्ट एक्सटेंड होतात, या गोष्टी होत असतात अधनंमधनं. त्याच्यामुळे त्या थोडंसं समजून घेणारा असेल, ऑफकोर्स मॅच्युअर असेल आणि तितकाच मजामस्ती एन्जॉय करणाराही असेल. <laughs>
नमस्कार, आपल्यासोबत आहेत अश्मिक कामठे, हे लावणी सम्राट आहेत. त्यांनाच विचारूया या फॅशन शोबद्दल जरा.
नक्कीच. प्रथमतः नमस्कार, मी आश्मिक आणि सगळं काही बोलण्याआधी तुमचे देखील मनापासून आभार, कारण की तुम्ही आहात म्हणून आम्ही लाईमलाईटमध्ये पुन्हा येतो. सो श्रेष्ठ महाराष्ट्राचे खरंच मनापासून आभार. सो Manisha Kolge यांनी इथे फॅशन शो, आगळा वेगळा फॅशन शो ऑर्गनाईज केला आहे. निमित्त एवढं सुंदर आहे की वेगवेगळ्या लग्न संस्कृती बघायला मिळत नाहीत आपल्याला. जनरली आपण कुठेतरी एखाद म्हणजे आपण जर मराठी असो तर पण मराठी लग्न पद्धती आपल्याला माहिती असतात, पण तेच पंजाबी असेल, बंगाली असेल, ह्या कशा पद्धतीने लग्न पद्धती होतात हे सगळ्याचं संमिश्रण म्हणजे आजचा हा फॅशन शो आहे. सो खूप बरं वाटतंय, छान वाटतंय ह्या ह्याच्यात आणि मी परफॉर्म करतो आहे. सो आता सुरुवातीला मी मुजरा करतो आहे आणि नंतर मी माझी बहारदार ज्याची ओळख आणि जी आपल्या महाराष्ट्राची शान आहे लावणी, ती प्रेझेंट करतो आहे.
तुला आम्ही टीव्हीवर पाहिलं, एकदम धमाकेदार लावणी करतोस तू. तू आज कुठल्या गाण्यावर नाचणार आहेस?
आज प्रथमतः तर मुजरा आहे माझा, निगाहे मिलाने को जी चाहता है, आणि नंतर मग मदन मंजिरी आणि जी माझी फेवरेट लावणी आहे, सांगा ना कशी दिसते मी या नऊवारी साडीत. सो तो प्रश्न विचारणार आहे ऑडियन्सना मी.
भारतीय विवाह संस्कृती ही खूप समृद्ध आहे आणि विविधतेने नटलेली आहे. आजच्या या फॅशन शोमध्ये आपण पाहिलं की पंजाबपासून केरळपर्यंतचं विवाह सौंदर्य हे आज आपल्याला इथे पाहायला मिळालं. असा होता हा फॅशन शो. आपण सेलिब्रिटीजसोबत गप्पा देखील मारल्या, खूप मस्त होता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आमच्या कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि श्रेष्ठ महाराष्ट्राला फॉलो करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कॅमेरामॅन विजय शॉ यांच्यासोबत मी विभूती शिंदे, श्रेष्ठ महाराष्ट्रामधून. धन्यवाद.